तू याच गिरणगावातलाच आहेस आणि या हे असं नाटक तुला सुचणं, ते करावंसं वाटणं आणि त्याच्या मागे तू इतका वेळ देणं, याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या सर्व टीमचंही अभिनंदन. हा बँड पण एकदम आंतरराष्ट्रीय दर्जाचा वाटतोय आणि खूप सुंदर केलं म्हणजे तुम्ही आणि गच्चीवरच्या लोकांनाही खूप छान.
हो.
पण मला तुला हे विचारायचं की इतकं छोट्या प्रवेशात पण आम्हाला खूप डिटेलिंग त्याच्यातलं मिळालं की ते एक एक छोटे छोटे पंचेस पण होते. तू शिवाजी मंदिरही दाखवलंस, गच्ची दाखवलीस, ते काय हे बघून आम्हाला ते बीडीडी चाळच्या बाहेर आम्ही जे उन्हाळ्याच्या याच्यात आणि झोपायचो ते सगळं इतकं डिटेलिंग तू केलंयस, तर या मागे लिहिताना तुला हा काय प्रोसेस होती तुझी आणि किती वेळ लागला?
हे लिखाण जे केलंय नाटकाचं ते सुजय जाधवने केलेलं आहे आणि मी ते दिग्दर्शित केलंय. नाटकाची प्रोसेस जर सांगायला गेलो ना तर खूप वेळ जाईल, पण एक वर्ष आम्ही लिहायला घेतलं, पूर्ण एक वर्ष. आणि एक वर्ष आम्ही लेखक आणि मी एकत्र राहिलो. त्यावेळी मी लिहायचो नाही, मला क्राफ्ट माहित होता आणि सुरू नव्हतं केलं लिखाण. त्याच्यानंतर कथा आणि तो प्रोसेस सुरू झाला. पण सुजय बरोबर आम्ही प्रभात रोडला राहिलो रूम घेऊन, तिथे एक वर्ष नाटक लिहिलं. त्याच्यानंतर ते मुंबईत क्राफ्ट करणं, हॉल घेणं भाड्याने जमणार नव्हतं. तेच पुण्यामध्ये आम्हाला खूप स्वस्त पडलं. अख्खा बँड, अख्खी बँड ऍक्टर्सची टीम आम्ही पुण्याला एक मोठी टू थ्री बी एच ची जागा घेतली आणि त्याच्यात आम्ही एक पंधरा लोक वर्षभर राहिलो. त्याच्यातली एक रूम जॅम रूम केली ज्याच्यात आम्ही, आणि त्या सोसायटीला कळाला पण नाही की आम्ही आतमध्ये आहोत एवढे जण, आणि त्यांनी आम्हाला काढली नाही बाहेर. सो तिथे एक वर्ष पूर्ण क्राफ्टला गेलो. तरी पण आम्हाला नाटक पाहिजे तसं सापडलं नाही, कारण आमची वय त्यावेळी लहान होती आणि म्युझिकल नाटक करताना तुमच्या तुम्हाला ती संहिता सांगत जाते की माझे सीन काय आहेत बाबा, तुम्ही तुमचे सीन त्याच्यावर लादू नाही शकत, ते रिअलिस्टिक फ्लो मध्ये बसत नाही. तुम्हाला त्या म्युझिकलच्या दृष्टीने तुम्हाला सीन सिलेक्शन करावं लागतं. सो त्याच्यामध्ये जवळजवळ हा आमचा चौथा पाचवा व्हिज्युअल ड्राफ्ट असेल. लिखाणाचे जे ड्राफ्ट झाले ते तर म्हणजे अगणित आहेत, पण हा व्हिज्युअल ड्राफ्ट आम्हाला फायनली आम्ही सॅटिस्फाईड आहोत की जसं एखादा ऍबस्ट्रॅक्ट चित्रकार एका पॉइंटला म्हणतो की हा झाला बाबा चित्रकार. सो आता कुठेतरी ते झालंय, पण अगेन तेच आहे, जसं आमचं वय वाढतंय, आजूबाजूच्या सोसायटीमध्ये समाजामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत त्या सगळ्याचा इम्पॅक्ट सातत्याने होत राहतो आणि तो आम्ही ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी इम्प्रूव्ह करत राहतो, त्याचं आम्ही ते ठेवलेलं आहे. आणि आणि तीच गोष्ट आहे की स्टार्टअप इंडिया ज्या पद्धतीने आलं आणि आदळलं आणि आणि आफ्टर कोविड मराठी कम्युनिटी जी आहे ती खूप जास्त धंद्याकडे आणि बिझनेसकडे वळालेली आहे. त्याच्यातल्या खूप म्हणजे शेअर मार्केटमध्ये खूप सारा फ्लो आलेला आहे मराठी मुलांचा. जे मुख्य मार्केट आहे, टेक मार्केट, कपडा मार्केट, फूड मार्केट, इथे खूप जास्त ओढा. त्यांना आता रिअलाइज झाले की आपण ज्या ठिकाणी राहतो, आपण ज्या भूमीवर राहतो त्या सगळ्या मार्केट्सवर आपली हुकूमतच नाही. सो त्या दृष्टीने त्याचे प्रयत्न सुरू झाले.
लोक गेलेली आहेत डोंबिवली, पनवेल किंवा नवीन मुंबई वस्ती, पण ती आता पुन्हा स्वप्न बघतायत ह्या शहरात येण्याचं. सो ते जास्त इम्पॉर्टंट आहे. आता त्या रडगाण्यावरती ते रडगाणं गाऊन काय होणार नाही. सो आता आपल्याला उत्सव करायचा आहे आणि तो गद्दार शोधायचा म्हणजे काय, तो लीडर जो आपण चूज करतोय ना, तो लीडर खूप इम्पॉर्टंट आहे. तो एक एक करतो तो लीडर नसतो. लीडर खूप सायलेंट असतो, तो खूप जेन्युइन असतो, तो तत्वांशी तडजोड करत नाही. आणि आपल्या इकडे एक एक माणूस पटकन पुढे येतो आणि लीडर होऊन जातो आणि तो पुढे फसवतो आणि त्याच्यामुळे ती कम्युनिटी डॅमेज होते. ह्या शोकांतिकेतनं ती खऱ्या आयुष्यात त्या मुलांची शोकांतिका होऊ नये हेच सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यांच्या आयुष्यात सुखांतिका यावी, त्यांनी त्यांची घरं स्वतः बांधावी, त्यांचा टॉवर स्वतः बांधावा, त्यांनी त्यांचा धंदा स्वतः उभा करावा आणि आपण सगळे याच्यातनं एकत्र यावं आणि तो माणूस आपण ओळखावा जो त्या सगळ्या रेसिपीला वेंडावणार आहे, तो माणूस शोधावा. ह्याचा स्टडी, ह्याचं कुठेतरी हे प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही जेव्हा पूर्ण नाटक बघाल अठरा एकोणीस तारखेला, तर ते पूर्ण ब्रेक्थियन फॉर्म मध्ये आहे की तुम्ही इमोशनल नका होऊ. म्हणजे तुम्ही बघाल की ऑपेरा नंतर तुम्ही इमोशनल झाला होतात, पण त्याच्या पुढे श्रीनाथ ज्या पद्धतीने ते उचलून धरतो तो तिथे इमोशनल करत नाही. तो तिथे आमचा प्रयत्न तोच आहे की जागे व्हा, इमोशनल नका होऊ. झालं, इमोशनल व्हायचा जमाना गेला, आता इमोशनला पण वेळ नाही, रडत राहायला पण आपल्याकडे स्पेस नाही, एवढं ते स्पीड झालेलं आहे. सो उठा, संघर्ष करा आणि मजा करा. फक्त मी हे जेव्हा नाटक सुरू झालं, आम्ही तर फक्त नाटक करत होतो, पण ते नाटक पोचवायचं कसं ह्याच्या पण नवीन काही गोष्टी शोधण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी अमेयाशी ओळख झाली माझी. अमेय हा पत्रकार बॅकग्राऊंड मधनं येतो, सो त्याचा एक पर्स्पेक्टिव्ह आहे की नवीन नाटक आणि काय. सो मला वाटतं त्यांनी त्याचं एक मत मांडलं.
धन्यवाद. अ, चंदू सर बरंच बोलले, अंकुश दादा बरंच बोलले. अ, माझं एवढंच म्हणणं आहे की मीडियाने, म्हणजे मीडिया म्हणजे मेनस्ट्रीम मीडियाच नाही पण डिजिटल मीडिया आणि अ, जाहिरातीचे जेवढे टूल्स आहेत, जेवढे मीडियम्स आहेत ते पण व्यापक व्हायला पाहिजे. आपल्या नाटकाचे आउटडोर होर्डिंग्स लागत नाही. अ, आपण आपल्या नाटकांची बजेट्स खूप जास्त असतात पण त्याच्या जाहिरातीचे बजेट्स तेवढे नसतात आणि ते करण्याचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे अ, आम्ही ह्या नाटकाला घेऊन रेड कार्पेट केलं की जर फिल्ममध्ये किंवा जर बाहेरच्या नाटकांना रेड कार्पेट होतं तर why not us, आपण पण ते केलं पाहिजे. आणि अ, ज्या पद्धतीने सेलिब्रेट केलं पाहिजे थिएटर, ज्या पद्धतीने आपण आपली नाटकं सेलिब्रेट केली पाहिजे, अ, त्या पद्धतीने त्याची जाहिरात व्हायला पाहिजे, त्या ग्रँजर्सला आपण एक्सेप्ट केलं पाहिजे आणि ट्रेडिशनल व्हॅल्यूजना लक्षात घेऊन कंटेम्पररी आणि मॉडर्न व्हॅल्यूजना पण आपण welcome केलं पाहिजे. तर आम्ही जाहिराती त्या पद्धतीच्या केल्या. अजूनपर्यंत आम्ही एकही पेपर जाहिरात केली नाही, सगळं सोशल मीडियावर.
यांनी सगळं सोशल मीडियावर हे नाटक रन खूप मोठी गोष्ट आहे.
रन केलेला आहे. आणि त्याचा व्हिज्युअल फॉर्म आम्ही कार्टून्स वापरले, आम्ही मीम्स वापरले, आम्ही जे काही सोशल मीडियावर एक्सप्लोइट करता आलं ते सगळं केलेलं आहे. आणि आता सरांच्या आणि जिगीषा अष्टविनायकच्या सहकार्याने आम्ही आता पेपर ऍड पण करू आणि पुढे जाऊन आपण होर्डिंग, नेटफ्लिक्स आणि जिथे कुठे जाऊ शकू तिथे आम्ही जाऊ. Thank you.
अंकुशचा सिनेमा लागला ना, त्याच्यानंतर होर्डिंग पडला.
हो, येस, thank you, तुम्ही सगळ्यांनी वेळ दिला.
नमस्कार. मला प्रश्न नाही विचारायचा, मला कौतुक करायचंय, कारण विनायकचा सगळा स्ट्रगल मी बघितलाय पूर्वीपासून. तर अमेय आणि मी एका कॉलेजला होतो, त्याच्यामुळे अमेयची नाटकाची धडपड माहितीये. आणि Ankush, Chandu sir, Prashant sir, Shripad sir, Jadhav sir, सगळे तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहात. पत्रकारांना जेवढं होईल तो आम्ही नक्की खारीचा वाटा का होईना नक्की उचलू, एवढं नक्कीच सांगेन. ते आश्वासन नक्की देईल आणि नुसतं आश्वासन नाही, पूर्ण करून टाकेल. आणि प्रशांत दादांना ते माहिती.
नमस्कार, माझं नाव सूरज कोकरे. तर मला फक्त एकच गोष्ट सांगायची होती की आम्ही जेव्हा कोथरूडमध्ये हे रिहर्सल करत होतो एका बंद रूममध्ये टू बी एच केच्या, तेव्हा आम्हाला खरं तर साथ दिली दत्ता बाबा यांनी.
दत्ता बाबांनी सगळ्यात आम्हाला
ऍक्च्युली ते बघा, ते इथे आहेत. सो
आणि दत्ता बाबा आमच्या प्रत्येक शोला येतो, प्रत्येक शोला.
हो. हा.
नमस्कार, माझं नाव जयदीप मराठे.
नमस्कार, माझं नाव श्रीनाथ म्हात्रे.
नमस्कार, मी प्रमिती नरके.
नमस्कार, माझं नाव शुभंकर एकबोटे आणि तो दत्ता बाबा हा माझा बाबा आहे.
जो आता खरं तर आमच्या सगळ्यांचाच बाबा आहे.
Thank you.
नमस्कार, मी गौरव वाकोडे.
नमस्कार, मी अगस्ती परब.
अगस्ती परब फ्रॉम गणेश गल्ली, त्यानेच हे सगळं कंपोज आणि
मुंबईचा राजा आहे म्हणजे.
नमस्कार, मी सौरभ सकपाळ.
नमस्कार, मी ऋषिकेश मनी.
नमस्कार, मी ऋषिकेश संसारे.
मिक्सरवर कोण आहे? हा, मिक्सर. मला
आणि एकत्र यांचं नाव आहे देसी देव.
त्या बाबतीमध्ये ते संस्थेचं कौतुक म्हणून नाही की अंकुश म्हणाला ही परंपराच आपल्याकडे आहे की बरं असलं की ते एकमेकांना सजेस्ट करायचं. याच्यामध्ये विनायक आणि या दोघांच्या संपर्कात आमचा प्रणित बोडके आला, मग दादा आले, मग त्यांनी प्रयोग बघितला, मग श्रीपादला बोललो, दिलीप दादा पण खूप इम्प्रेस झाले. तेही गिरगाव, गिरणगाव हे सगळे कनेक्शनचे आहेत. म्हणजे तिसरी पिढी, दुसरी पिढी, पहिली पिढी जर अशी घेतली तर त्याच्यामध्ये त्यांना पण माहिती आहे की जुनी मुंबई काय होती आणि काय नेमकं आपलं संत आहे हे कदाचित त्यांना जास्त जाणवलं असेल. इतर वेळेला ते व्यवसायाचा विचार करतील, पण अशा काही उपक्रमांना ते कधीच व्यवसायाचा विचार करत नाहीत, भिडलं पाहिजे तरच करतात. आणि त्यानुसार मग प्रणितनी, श्रीपादनी आणि दादानी हे केलं. अंकुशनी सुरुवातीलाच सुरूच केलं होतं. आता एक वेगळीच टीम निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये तुम्ही सामील झालात. मला असं वाटतं की पण अंकुश, आपण सुरुवातीच्या काही प्रयोगांना पण आपण आपण पण विशेष प्रयत्न करू, आपल्या आपल्या सोशल हँडलचा वापर करू आणि इथल्या प्रयोगांना मोठ्या संख्येने जेव्हा लोक येतील तेव्हा ते वेगळ्या प्रकारचं सेलिब्रेशनच्या काही नवीन आयडियाज पण आपण काढू.